उगं म्हणतात वैतागून, पण ज्यावेळेस खरोखर जायचं असतं त्यावेळेस महाराज भीती वाटते माणसाला. मरण कोणालाच नको आहे. माझा मुद्दा इथे काळ जिंकायचा, प्रत्येकाला जायचंय, विचार करायचा की बाबा काळापासून आपण सुटका आपण कशी केली पाहिजे. काळापासून फक्त आणि फक्त आपल्याला सोडू शकतो तो भगवान परमात्मा. हां, एक जण म्हणला, महाराज दोन लेकरं आहेत मला, बायको आहे, सासू आहे, सासरा आहे, गणगोत आहे, भावकी आहे, गाव आहे, कोणीच कुणाचं नाही महाराज. काळापासून तुम्हाला कोणी सोडवू शकत नाही. कबीर महाराजांना सांगितलं माणसाला मरावं लागतं, एकही माणूस इथं जिवंत राहत नाही. मग सातफळचे काही 10-5 माणसं उठले आणि कबीर महाराजाच्या आश्रमावर गेले आणि म्हणले, महाराज खूप वेळचं सांगताय, बरेच वेळेस तुमच्या मुखातून ऐकलं की प्रत्येकाला जायचं, प्रत्येकाला जायचं, मग तुम्हालाही जावं लागेल. कबीर महाराज म्हणतात, हो, इथं आलेल्या प्रत्येक जीवाला जावं लागतं, मग मी असो, तुम्ही असो, सर्वजण असो. बर महाराज, माणूस मेल्यानंतर जातो तरी कुठं? कबीरदास महाराज म्हणतात, तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. त्यातला एक जण उठला, म्हणला, महाराज मला आई आहे, बाप आहे, माझे मायबाप आहेत. माय म्हणते, माँ कहे बेटा मेरा है, बाप कहे बेटा मेरा है, ना माँ का ना बाप का, ये तो जन्म देने का नाता है. बहीण आहे म्हणलं मला. बहीण कहे भाई मेरा है, भाई कहे बहना मेरी है, ना बहन का ना भाई का, ये तो रक्षाबंधन का नाता है. आता सासरवाडी जरा जिव्हाळ्याची असते. सासू म्हणायला लागली, जावई माझा आहे. सासरा म्हणतोय आकाश महाराज, जावई माझा आहे. जावई कहे ससुर मेरा, ससुर कहे जवई मेरा है, सास कहे जवई मेरा है, ना सास का ना ससुर का, ये लड़की देने का नाता है. महाराज, कोणीच कामाचं नाही. मग तुम्हालाही लेकरू आहे तुमचं. कबीर कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है, ना कमाल का ना कबीर का, ये तो हरि गुण गाने का नाता है. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना.
चक्रपाणी वाचोनिया एका. ऐका दादा, त्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपली बायको आपल्या कामाला येणार नाही, आपला लेकरू आपल्या कामाला येणार नाही. आता तुम्हाला उदाहरण सांगितलं, 80 लाखाची इस्टेट ज्याच्या खात्यावर जमा आहे त्याला वृद्धाश्रमामध्ये जीव सोडावा लागतो. म्हणून आपल्याला कोणीच येणार नाही महाराज. आपला पाहुणा आमदार असू द्या, खासदार असू द्या, श्रीमंत असू द्या, पण तो सुद्धा आपल्याला कामाला येणार नाही. जोपर्यंत तुमच्याजवळ पैसा आहे तोपर्यंत सर्व तुम्हाला आपलंसं म्हणतील. जोवरी चाले धंदा तोवरी बहीण म्हणे दादा, जोवरी चरण गा तोवरी म्हणती माझा, इंद्रिय मावळले आला बागू लाजा, मानिती लहान थोर देह सुखाचिया काजा. बघा, हे सर्व जे काय आहे ते फक्त देखावा आहे महाराज. जेव्हा स्वतः आपण संकटामध्ये पडतील ना, तेव्हा आपल्याला कोणीच सोडवणार नाही. एक जण म्हणला, बायको आहे, सोडविना बंधू पाठची बहीण, सेजेची कामिन दूर राही. एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया. बघा, आपल्याला कुणीच सोडवणार नाही महाराज. फक्त आणि फक्त तो भगवान परमात्मा फक्त अंतकाळाला आपल्याला सोडवू शकतो. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचुनिया.